Maval मध्ये मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे इंद्रायणी नदीवरून जाणाऱ्या पुलावरनं वाहतूक बंद करण्यात येणार आहे. तर इंद्रायणी नदी पात्राजवळ कुणीही जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. मात्र देहूच्या मंदिराजवळील पित्ती धर्मशाळा वारकरी शिक्षण मंडळाची इमारत देखील पाण्याखाली गेल्यामुळे संस्थेतल्या विद्यार्थ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. इंद्रायणी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे आता खबरदारी घेण्याच्या देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Maval तालुक्यामध्ये मागील 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळेच आता Maval तालुक्यातील सर्वच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे देहू या ठिकाणी असलेल्या या इंद्रायणी नदीच्या पुलावर. या ठिकाणी आपण पाहतोय की इंद्रायणी नदीने जे आहे ते रौद्र रूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीमध्ये धोक्याची पातळी जी आहे ती या इंद्रायणी नदीने ओलांडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. देहू मंदिराच्या बाजूला असणाऱ्या या धर्मशाळा, त्याचप्रमाणे वारकरी प्रशिक्षण संस्था या देखील पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वारकरी प्रशिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्वच मुलांचं जे आहे ते स्थलांतर करण्यात आलेलं आहे. इंद्रायणी नदीमधून वाहत आहे ते पाणी पाहण्यासाठी अनेक जण जे आहेत ते या पुलावरती येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कोणतीही दुर्घटना या ठिकाणी घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त देखील या इंद्रायणी नदी च्या या पुलावरती जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांकडून या गर्दीला हटवण्याचं काम करण्यात येत आहे. मुसळधार पाऊस सुरू राहिला गेला तर मात्र पूर नियंत्रण रेषा देखील इंद्रायणी नदी ओलांडण्याची शक्यता आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.
Zee 24 Taas.